सांगलीत कृष्णा नदी पाणीपात्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेरीनाल्याचे पाणी मिसळत आहे अनेक वर्षापासून असणारा नाल्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे कृष्णा नदीच्या पात्रामध्ये महापालिकेचे लाखो लिटर सांडपाणी थेट मिसळत आहे त्यामुळे सांगलीकरांचे आरोग्य हे पुन्हा धोक्यात आलं आहे त्या पार्श्वभूमीवर नाल्याच्या प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक संघटना आक्रमक झाल्यात कृष्णा नदीत दूषित पाणी थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पाठवण्याचा निर्णय घेत पात्रातून दूषित सांडपाणी भरून घेण्यात आले आणि या दूषित पाण्याचे कॅन मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना कुरिअरने पाठवण्यात येणार आहे यावेळी महेश खराडे संजय चव्हाण यांच्यासह अन्य कार्यकर्ते उपस्थित होते प्रश्न हा सांगलीकरांच्या पाचेला पुजल्यागत आहे गेल्या साठ सत्तर वर्षापासून ह्याच्यावर राजकारण झालं कोठ्यावधी रुपये आणले मात्र सांगलीकरांच्या पदरी निराशाच पडलेली आहे चालू वर्षीसुद्धा आता दिवाळीला महापालिकेनेच्या मोटरी चालू करून पाण्याचा उपसा करायला पाहिजे शरीराल्याचा तो न करता सुस्त प्रशासन टक्केवारीत आणि वेगवेगळ्या ह्याच्यात व्यस्त असल्यामुळं स शरीनालयाचं पाणी कृष्णा नदीत मिसळत असल्यामुळं इथल्या रोज येणारे पोहोचण्याला येणारे नागरिक असतील व आम्ही सामाजिक संघटने आज नवीन मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना तसेच महापालिका आयुक्तांना जाग आणण्यासाठी ह्या शहरीनालयावरचा एकशे दोन कोटी रुपयेचा एस टी पी प्लॅनचा प्रस्ताव जो अजून सहा महिने झालं पडून आहे ते आमदार खासदार असतील मंत्री असतील यांना जाग आणण्यासाठी आज आम्ही शरीराल्याचं पाणी ह्या मुख्यमंत्र्यांनी महापालिका प्रशासनाला भेट देण्यासाठी आता इथं भरून घेतलेला आहे एवढ्यावरच ह्या राज्य सरकारनं आणि महापालिका प्रशासनानं जर तात्काळ हा प्रस्ताव मंजूर नाही केला तर ह्या शरीनालयाच्या पाण्यानं त्यांना अभिषेक गाठल्याशिवाय सांगलीकर जनता आता स्वस्थ बसणार नाही